दिसती है ना कैमरे के?
कॅमेरा के दिसते है.
Good morning.
बसण्याची स्टाईल बघा.
कशाला म्हणते, कशाला म्हणते? No, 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 no. माझी टीचर खूप शिकवते अभ्यास आपल्याला.
हो का मम्मी?
हा.
आळस हा माणसाचा शत्रू असतो. एखादी गोष्ट आपण विसरू शकतो, पण लहान मुलं ही कधीच विसरू शकत नाही.
माहिती आहे की मॅगी हा हेल्दीएस्ट ऑप्शन नाही आहे, तरीही आपण मॅगीला इग्नोर नाही करू शकत, कारण.
तू स्टुडंट आणि मी टीचर आणि हो माझे पेन.
प्रॉपर जसं टीचर करतात तसं तो इथे माझ्यासोबत करतो आणि प्रत्येक वेळी मला स्टुडंट बनवतो.
मम्मा, स्वामींचं स्वामींचं मला खूप आवडतात ना स्वामी मला आवडणार.
स्वामी खूप आवडतात का?
हम्म.
तर असं कोणीतरी म्हटलं ना की अरे मला वांगं नाही आवडत, बटाटा नाही आवडत किंवा भेंडी नाही आवडत, तर मी म्हणते की कसं काय तुम्ही नाही खाऊ शकत ह्या भाज्या, इतक्या छान आणि मस्त असतात. हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे तीन तारीख, तर कालचा ब्लॉग मी अजूनही एडिट केलेला नाही. इथे एक गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे की सगळ्यांनाच माहिती आहे जसं की आळस हा माणसाचा शत्रू असतो आणि मी असं ठरवलं की ह्यावेळी आळसाला, आळस जो आहे त्याला आपला मित्र बनवायचा नाही आहे. पण ठरवून सुद्धा आज जी गोष्ट घडायची होती तीच झाली. काल जो मी ब्लॉग बनवला होता तो अजूनही मी एडिट केलेला नाही आहे. मला दुपारचं झोपायचं नव्हतं, म्हणजे मी तसंही झोपत नाही, पण आणि झोप गोड वाटायला लागली. मी म्हटलं थोडंसं एक तासभर फक्त झोपूया असं म्हणत म्हणत लिटरली दोन तास झाले मी झोपले. त्यामुळे माझं जे काही कामं ठरवली होती ती तशीच राहिली. मला फ्रीज क्लीन करायचा होता तो पण राहिला, भांडी घासायची आहेत ती पण राहिली. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि सहाला तर ह्यावेळेस आता अंधार होतोय, डिसेंबर महिन्यात रात्र मोठी, त्यामुळे सहालाच अंधार होतोय आणि असं वाटतं की किती वेळ झालाय असं काय माहीत. विहानला पण मी माझ्यासोबत जबरदस्ती झोपवलं आणि मी झोपताना सांगितलं होतं की आता झोप, कारण की तो तसंही दुपारचं झोपत नाही. मी म्हटलं थोडा वेळ झोप, जास्त वेळ झोपायचं नाही. झोपून उठलं की मी तुला मस्त मॅगी करून देते. मला वाटलं झोपून उठल्यानंतर त्याच्या लक्षात राहणार नाही, पण तो तर जाबडतच उठला की मला मॅगी दिलीच नाही, मॅगी बनवली का. तर आता त्याला दूध नकोय, मॅगी हवी आहे. एखादी गोष्ट आपण विसरू शकतो, पण लहान मुलं ही कधीच विसरू शकत नाहीत.
त्यामुळे आजचा हा एक लेसन आहे, आळस हा माणसाचा शत्रू आहे. त्याला मी टाळायचं ठरवलंय, पण तोच माझ्याशी मैत्री करायला पुढे पुढे येतोय. मॅगी तर तयार आहे, पण विहान अजून झोपलाय. आता फक्त बघा तो कसा उठतो. विहान, विहान, ए विहान, मॅगी, मॅगी, मॅगी नको आहे का? हे घे. गेली झोप? गेली?
तर इथे तुम्ही बघितलं मॅगी समोर ठेवताच विहानची झोप कशी निघून गेली आणि त्याच्यासोबत मी सुद्धा मॅगी खात होते. मला माहिती आहे, म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मॅगी हा हेल्दीएस्ट ऑप्शन नाही आहे, तरीही आपण मॅगीला इग्नोर नाही करू शकत, कारण की इतकी मस्त लागते मॅगी. मला तर मॅगी प्रचंड आवडते. खूप आधीपासून, म्हणजे लग्नाच्या आधीपासून मी मॅगी खात होते. आता विहान जसा झाला आहे तसा, म्हणजे काही गोष्टी आपल्याला समजतात, आपल्या मुलांसाठी काय चांगलं आहे काय नाही हे आपल्याला समजतं आणि त्या पद्धतीने मग आपण आपल्या सवयी चेंज करतो. त्यामुळे त्याचप्रमाणे मी जर मॅगी जर खाल्ली तर विहानसुद्धा खाणार. त्यामुळे मी खूप कमी प्रमाणामध्ये घरामध्ये आणते आणि स्वतःही खात नाही आणि विहानलाही देत नाही. पण जेव्हा जेव्हा विहानला मी मॅगी करून देईन ना, तेव्हा मीसुद्धा त्याचा आनंद घेते. सो हे इथे कुठेतरी आपण चीट केलं तरी काही हरकत नाही असं मला वाटतं. नेक्स्ट डे झालेला आहे आणि गुरुवार आहे, तर गुरुवारची पूजासुद्धा माझी आटपून झालेली आहे. दुपारीच मी पूजा करून घेतली आणि हा माझा तिसरा गुरुवार आहे. म्हणजे जरी चौथा गुरुवार असला तरी माझी तिसऱ्या गुरुवारची पूजा आहे. मागच्या आठवड्यामध्ये मी होते बारामतीला आणि आपले काही अडचणी असतात, त्यामुळे मग आपले चार गुरुवारऐवजी तीन गुरुवार होतात, पाच गुरुवार असतील तर चार गुरुवार होतात. सो यात काही हे नाही आहे.
खालचा कॉक चालू करून येतो, वरती हे करतो, पाणी आले की बघा.
तोय त्याचा झाला नमस्कार. तर आत्ता माझी पूजासुद्धा करून झालेली आहे. माझा तिसरा गुरुवार, कारण की एक तर आपला न नसतोच म्हणजे काही अडचणींमुळे, त्यामुळे हा आहे माझा तिसरा गुरुवार. विहान बघा, विहानने हा सगळा पसारा करून ठेवलाय, ड्रॉइंग करत होता. हा पसारा कोण आवरणार?
हा, हे विहानने ड्रॉइंग केलंय. विहाने सर्व तू केलंयस? तूच केलंयस का? आत्ता विहान जरा ड्रॉइंग व्यवस्थित करायला लागलाय. ड्रॉइंगकडे जरा लक्ष दिलं त्याच्या आणि मग आता जरा व्यवस्थित म्हणजे शिकलाय. आधी सगळं हे बाहेर काढायचा, व्यवस्थित कलरिंग जमत नव्हतं. आता कलरिंग छान काढायला लागलाय. खूप छान केलं पिल्लू तू विहान, खूप छान केलं तू.
भारी काढला ना.
विहानचं जास्त कौतुक केलं की नखरेच करतोय. हे सगळं आता आवर काय.
नाही.
हे चाललेत आत्ता कामावरती, वाजलेत अडीच. कशाने खेळायचं?
टीचर टीचर तू स्टुडंट आणि मी टीचर आणि हो माझे पेन.
तूच प्रत्येक वेळी टीचर बनायचं का आणि मी स्टुडंट? हा बर, हो टीचर बन, चल मी स्टुडंट. चला,
हा, चला.
Good morning teacher.
Good morning.
हा विहान आमचा पूर्ण टीचर टीचरनाच फॉलो करतो. म्हणजे जसं टीचर करतात तसं शिकवतात, सगळं प्रॉपर जसं टीचर करतात तसं तो इथे माझ्यासोबत करतो आणि प्रत्येक वेळी मला स्टुडंट बनवतो. आणि कोणाला जर ओरडायचं असेल तर त्या कशा ओरडतात हे सगळं सगळं त्याला परफेक्ट जमतं.
हा, मग तो तुमचं नाव काय आहे? हा, काय आहे तुमचं नाव?
तर मी तुम्हाला दाखवते, बघू कॅमेरासमोर जर करत असेल तर तुम्हाला दाखवते मी त्याचं.
हो,
क्या
दिसती है ना कैमरे के?
कॅमेरा के दिसते है?
है देखो, भी दिखते है ना.
Okay, good morning teacher.
Good morning.
बसण्याची स्टाईल बघा. त्यांच्या स्कूलमध्ये हिंदी बोलतात आणि इंग्लिश, त्यामुळे म्हणून तो माझ्यासोबत हिंदी बोलतोय. थोडं थोडं मराठी पण असतं कारण की त्याला प्रॉपर हिंदी बोलता येत नाही. Teacher hello,
Hello, तुम्हें क्या करना चाहिए?
आप बताओ ना, टीचर आप हो, आप बताओ क्या करना चाहिए. तुम्ही टीचर आहात ना, मग तुम्ही सांगा.
आप क्या करने चाहिए?
हम्म?
कलरिंग करने चाहिए या?
या.
O N E V one बनायचं ओ एन. तुम्हाला काहीच कळलं नाही पण करायचे.
टीचर, तो मला मारतोय.
तो कशाला मारते त्याला?
टीचर, मला मारतोय तो.
कशाला मारू?
त्याला सांगा ना, तो मला मारतोय.
कशाला म्हणते? कशाला म्हणते? No, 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 no.
काय केलं तुम्ही? No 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 no. काय केलं?
ते ऑल ओरडले ते नो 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 नाही करायचे सो.
अच्छा, ओरडलं. Okay.
O N D O one म्हणायची ते ते ओ एन व्ही एन म्हणायचे.
Okay.
O N E one लिहायचे.
लिहू का?
अभ्यास करा.
Teacher, finish.
Okay. Then
I am very hungry.
I very hungry.
Yes.
And then जेवण खाऊ.
Okay. Teacher जेवायला बसले.
अरे टीचर पण स्टुडंट सोबत जेवाय बसतात.
आम हो का? अच्छा, ओके ओके.
स्टुडंट पण जेवतात, टीचर पण जेवतात.
ओके.
स्टुडंट सोबत जेवाय बसतात.
हो का? अच्छा अच्छा.
कवा पण
हां, माझं फिनिश.
सगळं फिनिश करा. अजून एकच येतं.
सो हे असं आमचं चालू असतं, टीचर टीचर आणि स्टुडंट स्टुडंट. टिफिन खाऊन पाणी पितात. Okay, bye bye teacher.
Bye bye.
Bye.
अजून कलरिंग करायचंय, मग जायचे पण.
नाही, माझी मम्मा आली, मी चालले. Bye bye.
Mamma gift घेऊन येणार नाही आता. मम्मा टीचर खूप शिकवते अभ्यास आपल्याला.
हो का? मग मी चालले ना आता, तुम्ही तर शिकवतच नाही.
हा
मी चालले बाबा, बाय बाय.
नका
बाय बाय. माझी मम्मा आले, मी चालले.
नाही.
आले आले अजून नाही आली, मला दिसली कॅमेऱ्यात.
कुठल्या कॅमेऱ्यात?
अरे हो बघा, इकडे बघा, जवळ आहे कॅमेरा, इकडे बघा.
ओके, त्यामध्ये दिसली का?
हा
आली आहे ना माझी मम्मा?
नाही, मला दिसली नाही मम्मा इकडे.
बर.
अजून डान्स पण करायचे, खूप करायचे असते आणि कलरिंग पण करायचे.
बर.
आता कलरिंग करायचे.
ओके.
स्वामी
काय लावू?
देवा पप्पांचे लावलं मला
कोणते कोणते देव बाप्पा म्हणत होतास तू आता?
स्वामी.
स्वामी? काय लावू स्वामींचं?
हा स्वामींचे कार्टून लावणं.
कार्टून असतं का विहान स्वामींचं?
मम्मा स्वामींचं स्वामींचं मला खूप आवडतात ना स्वामी.
हं? स्वामी खूप आवडतात का?
लावणं लावणं.
विहानला मी इंस्टाग्रामवर क्लिप्स बघत होते श्री स्वामी समर्थांचं जे सिरियल आहे त्याचे. तर विहान आता तेच म्हणतोय की मला स्वामी खूप आवडतात आणि ते त्यांचे व्हिडिओज वगैरे लाव. तर असं आहे विहानचं. आणि अचानक विहानला श्री स्वामी समर्थ त्यांना मा त्याला माहितीच आहे, पण आता ते व्हिडिओ बघून ना त्याला खूप अप्रूप वाटायला लागलं त्या गोष्टींचं. आणि मग मला आता म्हणतो की मला ते व्हिडिओ बघायचे आहे, तर तू स्वामींचं लाव, स्वामींचं लाव. हो पिल्लू, ते कसं आहे म्हण ना ते जरा. अशक्य.
अशक्य.
हां, कसं म्हणायचं?
अशक्य ते ते अशक्य ते
हां नाही, ते मी कसं म्हणत होते तुला? अशक्य ही.
अशक्य काय ते सांग ना.
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता मी चहा करून पिते. मला खूप भूक लागली, आज उपवास आहे आणि मी आज काहीच खाल्लेलं नाही आहे. रात्री झोपताना साबुदाणा भिजत घालायला डब्बा ओपन केला तर त्यातले साबुदाणेच संपले होते. म्हणजे लास्ट गुरुवारी मी ते परत आणायचं लक्षातच नाही मला. म्हटलं जाऊ दे तिकडे. विचार केलं दुकानात जाऊन.
मम्मा डोर कधीपासून ओपन नाही केला, मग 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 डोर ओपन झालं ना.
डोर नंतर ओपन करायचं, आता नाही, चहा दूध पिल्यानंतर. हां, तर मग म्हणून मग आज सकाळी पण मी गेले नाही दुकानला. म्हटलं जाऊ देत, एक दिवसाने काय होणार आहे तसं राहिलं तर. म्हणून मग मग मी दिवसभर उपाशीच आहे. दोन टाईम चहा पिला मी सकाळपासून, म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक टाईम आणि दुपारी दीडच्या दरम्यान चहा पिला होता. म्हणजे चहा पिल्यानंतर थोडीशी भूक मरते म्हणून मग दोन टाईम चहा पिला. आणि आत्ता मला अशी कडकडून भूक लागली. मगाशी मी एक ग्लासभर पाणी पिलं तरी पण ना ते एक असं घसा कोरड पडल्यासारखं झाले. एकतर पोटात काहीच नाही आणि त्यामुळे म्हणून म्हटलं आता जरा चहा पिऊया. चहा पिल्यानंतर जरा बरं पण वाटतं, भूक लागलेली असेल ती पण कमी होते.
म्हणून मग मी आता चहा करून पिते. आज रात्रभर माझं डोकं दुखत होतं, मला समजेच ना का. काल दुपारी मी थोडीशी झोपले आणि रात्रभर काय माहीत काय झालं, दहा नऊ वाजल्यापासून माझं डोकं दुखायला लागलं. झेंडूबाम वगैरे लावला तरी माझं डोकं दुखायचं कमी नाही. सकाळी उठल्यानंतर सुद्धा माझं डोकं दुखत होतं. त्यामुळे विहानला पाठवून देऊन मी परत थोडा वेळ झोपले आणि मग नंतर जरा डोकं दुखायचं कमी झाल्यानंतर मग उठले आणि मग घरातली कामं आवरली. तर असं झालं. आणि त्यात आज उपवास म्हणून तर आता पूजा वगैरे तर झालेली आहे. संध्याकाळी सातच्या दरम्यान एक पुस्तक वाचेन आणि मग नैवेद्यासाठी काहीतरी करावं लागेल. आज मला जेवायला बोलवलेलं आहे शेजारच्यांनी, सुवासनी म्हणून. मला उद्यापन आज नाही करायचं, मी आता पुढच्या सोमवारी सॉरी पुढच्या गुरुवारी मी उद्यापन करेन. बऱ्याच वेळा बऱ्याच असं कन्फ्युजन होतं की आ पुढच्या गुरुवारी अमावस्या आहे तर मग ते चालेल की नाही, त्यामुळे पण पाचवा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार जर आला असेल तर तो सुद्धा करायचा. म्हणजे ते कन्फ्युजन होतं, ते आता माझं क्लिअर झालंय. त्यामुळे म्हणून मग मी पाचव्या गुरुवारीच उद्यापन करणार आहे. सो आज माझं काही उद्यापन नाही आहे, पण मला जेवायला बोलवलं आहे, त्यामुळे हे पण आत्ता गेलेत कामावरती. मगही संध्याकाळी मग हे कामावर गेले तर जेवण विहानचं आणि माझंच असतं, सकाळचं थोडंफार जेवण असतं. आणि आता मग जर काही शिल्लक नसेल तर मग करायचं, नाही तर सकाळचं तसं पण विहानला आणि मला पुरेसं होतं. नसेल तर मग एखाद्या वेळेस करते, म्हणजे एक असतं तर एक नाही असं असतं. पण आज त्यांनी जेवायला बोलवलेलं आहे त्यामुळे आज काही जेवण नाही, पण नैवेद्य तर दाखवायचंच आहे मला, त्यामुळे नैवेद्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. सो नैवेद्य करेन.
नेक्स्ट डे मॉर्निंग झालेली आहे. विहानला स्कूलला पाठवून मी देवपूजा वगैरे करून आता मी मस्तपैकी चहा घेते आणि त्याचसोबत मी माझा नाश्तासुद्धा. आज भूक लागली होती त्यामुळे इथे मस्त गरम गरम चपाती आणि चहा विथ माझी सिरियल.
काय सांगतच नाही यार. मला एखादी गोष्ट लागली तर मी जाते, सूटकेस उघडते, त्यातून काढते.
Check is brought to you by.
चहा पिऊन एकदम रिफ्रेश झालेली आहे आणि मस्तपैकी एफ एम लावून मी आता माझा हा फ्रीज क्लीन करणार आहे. थोडा आळस बाजूला ठेवून विहानला स्कूलला घेऊन येण्याआधी मला हा फ्रीज क्लीन करायचाच आहे. सो आता मी या कामाला लागते. आळस, जसं मी म्हटलं होतं की आळस हा माणसाचा शत्रू असतो. आळस ही खूप अत्यंत अशी वाईट गोष्ट आहे, खूप ट्रिकी गोष्ट आहे आणि एकीकडे आपल्याला विश्रांती करणं, आराम घेणं हे सगळं खूप गोड वाटतं, पण हा आळस जो आहे ना आपल्या ध्येयांपासून आपल्याला खूप लांब करत असतो.
मग घरातली छोटी छोटी कामं का असेनात, या आळसामुळे ना सगळी कामं अशी पेंडिंग राहतात. मग ते आपण उद्यावर ढकलतो, परवावर ढकलतो. माझ्या बाबतीत हे असंच होत होतं आणि नवीन वर्षी मी ठरवलेलं की मला हे सगळं असं करायचं नाही आहे. त्यामुळे आज सकाळी सकाळीच फ्रीज क्लीन करायला घेतला आणि जवळपास मला दीड तास लागले फ्रीज क्लीन करायला. फ्रीज क्लीन करायचं ना मला यासाठीच कंटाळा येतो, बराच वेळसुद्धा लागतो, पण एकदा क्लीन करायला घेतलं ना मस्त कामसुद्धा होतं. आणि तसंही डीप क्लिनिंग माझं हे कधीतरी असतं. नॉर्मली क्लिनिंग तर आपलं असतंच, कपड्याने पुसून घेणं वगैरे, पण डीप क्लिनिंगला खूप वेळ लागतो आणि त्यासाठी मग तितका टाईम देणंसुद्धा गरजेचं आहे. मग विहान नसलेल्या टायमिंगमध्येच म्हटलं हे सगळं करून घेऊया, जरा बरं पडेल. सो विहानला स्कूलला आणण्याआधी मी माझा फ्रीज क्लीन करून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं फ्रीज क्लीन करून झालेला आहे. काश अशा एका चुटकीसरी सगळी कामं झाली असती तर किती बरं झालं असतं ना. सो हे एक काम माझं झाल्यामुळे आज खूप बरं वाटतंय.
तर आत्ता मी जेवायला बसले, वाजलेत आत्ता दोन आणि आज चपाती आहे, ही वांग्याची भाजी आहे, त्याचबरोबर भेंडीची भाजी, खीर आणि हा आहे फोडणीचा भात, जो हा रात्रीचा शिळा भात होता त्याचा मी फोडणी घातलेला आहे.
आणि हे आणि हे खीर आहे.
तर ती खीर पण आहे. <clears throat> काल गुरुवार होता, माझा उपवास होता, त्यामुळे काय झालं, दुपारच्या जेवणाला मी सगळं यांचं या दोघांचं जेवण बनवलं आणि <clears throat> भात वगैरे यांनी खाल्लाच नाही, त्यामुळे तो भाताचा डब्बा तसाच होता. सो मी तो फ्रीजमध्ये ठेवला होता आणि रात्री मला सुवासनी म्हणून शेजारच्यांनी जेवायला बोलवलेलं आणि हे तर टिफिन घेऊन जातात दुपारी, जर कामावरती गेले तर रात्रीच्या जेवणाचा टिफिन घेऊन जातात, मग चपाती भाजीच घेऊन गेले होते, त्यामुळे तो भात तसाच राहिला. मग आता मी तो राईस तर नाही फेकून देऊ शकत, म्हणून मग मी आता त्याचा फोडणीचा भात केला. त्यानंतर ती वांग्याची भाजी जी आहे ती पण काल कालचीच होती, ती पण थोडीशी होती, तर तीसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवली होती. आत्ताच्या जेवणाला ती गरम करून मी खायला घेतले. भेंडी चपाती जी आहे ती मी सकाळी बनवली होती आणि जी खीर आहे ती पण मी काल नैवेद्यासाठी बनवली होती आणि ती पण खाल्ली नाही, म्हणजे विहानने थोडी खाल्ली होती, मी तर मी पण थोडीशीच खाल्ली. आणि मग गोड काहीतरी बनवलं ना माझं असं शिल्लक राहतं, गोड संपतच नाही, पण खीर बऱ्यापैकी आम्ही खातो, म्हणजे विहान पण आवडीने खातो खीर, त्यामुळे मी खीरच बनवते. तर ती खीरसुद्धा रात्रीची आहे. काही पण शिल्लक जर राहिलं असेल तर मग मी मी ते फेकून देत नाही, मी खाते. हे पण खातात, पण एखाद्या वेळेस ह्यांनी जरी नाही खाल्लं तरी मी ते गरम करून खाते, पण मी कधीच फेकून देत नाही. वांग्याच्या भाजीवरून एक गोष्ट आठवली की ते काल पण मी इंस्टाग्रामवर पोस्ट बघितली होती की नावडत्या भाज्यांपैकी म्हणजे वांगं बटाटं ह्याला खूप जास्त असं काहीतरी पर्सेंटेज पडलेले आहेत. खूप लोकांची नावडती भाजी आहे. आणि मग असंच मला विचार आला की अरे यार, वांग्याची भाजी, वांगं बटाटं हे कोणाला कसं काय आवडू शकत नाही. आणि भेंडीच्या बाबतीत पण असं आहे, काही लोकांना भेंडी आवडत नाही. आणि मला मग तसा प्रश्न पडतो की भेंडी कसं काही कोण खाऊ शकत नाही. सो हा प्रत्येकाच्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे. पण मला प्रचंड आवडतं वांगं बटाटं, भेंडी ही माझी खूप फेवरेट आहे. त्यामुळे जर असं कोणीतरी म्हटलं ना की अरे मला वांगं नाही आवडत, बटाटा नाही आवडत किंवा भेंडी नाही आवडत, तर मी म्हणते की कसं काय तुम्ही नाही खाऊ शकत ह्या भाज्या, इतक्या छान आणि मस्त असतात. तर <laughs> हे माझं आहे असं मत. खूप छान लागतात या भाज्या मला. सो चला आता आम्ही जेवतो. विहान तर खीरच खातोय. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते, जो तीन दिवसांपासून चालू आहे. पुन्हा भेटू एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.